नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला अर्धा कप दुधापासून फक्त दहा मिनिटात बनणारी अगदी हलवाई स्टाईल अशी टेस्टी बर्फी बनवून दाखवणार आहे की जे तोंडात टाकतेच विरघळेल आणि खायला अगदी खव्याच्या बर्फीसारखी खूप टेस्टी लागते आणि बनवायलाही खूप सोपी आहे. तर चला मग वेळ नाही घालवता झटपट अगदी हलवाई स्टाईल बर्फी बनवूया. तर ही टेस्टी बर्फी बनवण्यासाठी एका कढईमध्ये टाकूया अर्धा कप नॉर्मल थंड दूध. मेजरिंगसाठी तुम्ही कोणताही कप किंवा वाटी सेट करून घ्या. सोबतच टाकूया वन थर्ड कप म्हणजे पाच ते सहा मोठे चम्मच साखर. तर व्यवस्थित मिक्स करून घेऊयात, ज्यामुळे साखर लवकर विरघळेल. आता यामध्ये घालूया एक कप म्हणजे अडीचशे ग्रॅम मिल्क पावडर, जी सहज मार्केटमध्ये मिळू शकते. सध्या कढईला गॅसवर ठेवायची नाही, खालीच मिक्स करायचं आहे. मी हा स्किम्ड कंपनीचा मिल्क पावडर घेतला आहे, तुम्ही कोणत्याही ब्रँडचा मिल्क पावडर वापरू शकता. तर व्यवस्थित मिक्स करून घेऊयात, यात गुठळ्या असायला नको. खरंच मंडळी, ही बर्फी खूप लवकर बनवून तयार होते आणि खायला खूप स्वादिष्ट अप्रतिम लागते की तोंडात टाकतेच विरघळेल. तर आपण याला व्यवस्थित मिक्स करून घेतले आहे. तर बघा, अगदी क्रीमसारखं आपलं बॅटर बनवून तयार झाला आहे. तर चला आता पटकन कढईला गॅसवर ठेवून याला शिजवून घेऊयात. गॅसच्या फ्लेम लो टू मीडियमच्या मधात ठेवायचं आहे आणि सतत हलवत राहायचं, सोडायचं नाही. याला शिजायला खूप वेळ लागत नाही, फक्त दोन ते तीन मिनिटच लागतात. तर व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तर बघा, मिश्रण घट्ट व्हायला लागले आहे. तर सतत हलवत राहत असून एक मिनिट आणखीन शिजवून घेऊयात. आता यामध्ये घालूया एक चम्मच तूप, ज्यामुळे बर्फीचा टेस्ट आणि टेक्स्चर खूप छान येईल. सोबतच टाकूया अर्धा चमच व्हॅनिला एसेन्स, ज्यामुळे फ्लेवर खूप छान येईल. हे टाकणे ऑप्शनल आहे, तुम्ही वाटलंच तर व्हॅनिला एसेन्सऐवजी एक चमच वेलची पावडरसुद्धा टाकू शकता. तर सगळे साहित्य छान मिक्स करून घेऊयात. तर बघा, मिश्रणाने कढईला पूर्ण सोडून दिले आहे, याचा अर्थ मिश्रण परफेक्ट शिजलं आहे. आता गॅस बंद करूया आणि पूर्ण मिश्रण एका प्लेटीत काढून घेऊयात.
सध्या मिश्रण खूप गरम आहे, तर पूर्ण थंड करून घेऊयात. तर मिश्रण पूर्णतः थंड झालेलं आहे, तर हाताने मळून छान स्मूथ करून घेऊयात. जर थंड झाल्यानंतर तुमचं मिश्रण कोरडं झालं असेल तर टेन्शन घेऊ नका, त्याला एकदा मिक्सरच्या भांड्यात टाकून फिरून घ्या, जेणेकरून स्मूथ होईल. जर मिश्रण पातळ झालं असेल तर त्यात थोडंसं खोबऱ्याचे किस टाकून घ्या. तर बघा, आपण याला हाताने मळून अगदी स्मूथ करून घेतले आहे. आता यामध्ये घालूया थोडीशी टुटी फ्रुटी, ज्यामुळे टेस्ट खूप छान येईल. हे टाकणे ऑप्शनल आहे, बट याने बर्फीची लुकिंग आणि टेस्ट खूप छान येईल. सोबतच टाकूया अर्ध चम्मच वेलची पावडर, ज्यामुळे फ्लेवर खूप छान येईल. तर सगळे साहित्य छान मिक्स करून घेऊयात. आता रोल बनवायला मी इथे हे बटर पेपर घेतला आहे, ज्याला आधीच तूप लावून ग्रीस करून घेतले आहे. आता पूर्ण मिश्रण याच्यावर ठेवून हलक्या हाताने प्रेस करायचं. तुम्हाला जसं जाड पातळ रोल करायचं असेल तुम्ही तसा रोल बनवू शकता. तर आपण याचा असा रोल बनवून घेतला आहे. तर याला त्याच बटर पेपरमध्ये कव्हर करून घेऊया. तर चला, आपला रोल रेडी आहे सेट होण्यासाठी. तर अर्धा तास फ्रीजमध्ये सेट व्हायला ठेवून देऊया, ज्यामुळे छान सेट होईल. तर अर्धा तास झालेला आहे आणि रोलही छान सेट झालेला आहे. तर बटर पेपरमधून बाहेर काढून घेऊयात. आता तुम्ही वाटलास तर पीसेस करून असंच खाऊ शकता, पण मी याला अगदी मार्केटसारखं लुक देण्यासाठी सिल्वर वर्कने डेकोरेट करत आहे. वाव, वाटते ना अगदी मार्केटच्या मिठाईसारखी सुपर. तर चला पीसेसमध्ये कट करून घेऊयात. कट करतानाच वाटत आहे ना की किती सॉफ्ट बनली आहे, की जे तोंडात टाकताच विरघळेल. बघा याचे टेक्स्चर, याची लुकिंग किती छान मस्त आलेली आहे. मी तुम्हाला एक पीस तोडून सुद्धा दाखवते. बघा आतून टेक्स्चर किती छान दाणेदार आलेला आहे की जे तोंडात टाकतेच विरघळेल. खरंच मंडळी, ही बर्फी फक्त आठ ते दहा मिनिटात बनवून तयार होते आणि खायला खूप स्वादिष्ट लागते. तर तुम्ही ही बर्फी एकदा घरी नक्कीच बनवा, घरच्या सर्व लोकांना खूप आवडेल. जर तुम्हाला माझी आजची ही झटपट बनणारी बर्फीची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्कीच करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा. तर चला पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा.